नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. मुख्यमंत्री eknath shinde असताना त्यांच्याकडे अनेक नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची शपथपत्र हवी होती. त्यामुळेच uddhav thackeray यांच्या शिवसेनेतील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्याकडे असावे यासाठी eknath shinde प्रयत्न करत होते आणि त्यातच ठाकरेंच्या शिवसेनेतून अनेकांनी कळत नकळत शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यानंतर अडीच वर्षाचा कार्यकाळ संपला आणि मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हे मी पुन्हा येईन म्हणून विराजमान झाले आणि पुढे नंतर eknath shinde गटामध्ये पक्ष जो काही पक्षप्रवेश होत होता त्याला कुठेतरी ब्रेक लागलेले कुठेतरी दिसून येत आहे. रात्र म्हणू नका, अपरात्र म्हणू नका, कोणाच्या पाठीमागे ईडी लागली होती तर कोणाच्या पाठीमागे सीबीआय लागली होती. कोणाचे घोटाळे बाहेर येऊ नये म्हणून अनेक जण पक्षप्रवेश करत होते. असे पक्षप्रवेश शिंदे गटामध्ये होत असताना भाजपाने मात्र याकडे दुर्लक्ष केलं होतं. मात्र ज्यावेळी सत्ता बदल झाली, मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हे विराजमान झाले, माजी नगरसेवकांचा जो निधी वाटप नगर विकास खात्यातून व्हायचा त्याला ब्रेक लावत देवेंद्र फडणवीस यांच्या सहीशिवाय निधी वाटप थांबवण्यात आला. त्यामुळेच eknath shinde यांच्या गटामध्ये होणारे पक्षप्रवेश कुठेतरी थांबले असल्याचे चित्र दिसत आहे. तर दुसरीकडे हेच पदाधिकारी, आमदार, खासदार, नगरसेवक आपण ठाकरेंना उगाचच सोडलो असा विचार यावेळी ते करत आहेत. त्यातच पश्चिम महाराष्ट्रातील अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि नगरसेवकांनी पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जाण्याचा विचार केला आहे. तर दुसरीकडे ठाकरे बंधूंची झालेली युती याचा धसका हा शिंदे गटातील नगरसेवकांनी, आमदारांनी घेतला असून आता शिंदे गटामध्ये होणारे पक्षप्रवेशही थांबले आहेत. ठाणे, नाशिक, पुणे, मुंबई या ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधूंची चांगली मजबूत पकड आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंना सोडून जाणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी विचार करून uddhav thackeray यांच्या शिवसेनेत राहण्याचंही पसंत केलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे eknath shinde यांच्या गटामध्ये जो पक्षप्रवेश होत होता तसाच पक्षप्रवेश मराठा विदर्भातील जे कार्यकर्ते नेते आहेत त्यांच्यातील पकड आता हळूहळू सुटताना दिसत आहे. शिंदे सेनेचे संपर्क प्रमुख म्हणून जे बाजीराव दरड होते त्यांनी तालुकामध्ये एक चांगली पकड आहे. संपर्क प्रमुख पद हे तुमच्याकडेच ठेवा, मला तुमच्या पक्षात काम करायचं नाही, माझ्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांना तुम्ही विचारता, त्यांना तुम्ही पक्षात घेता, मला कधीच विचारात घेतलं जात नाही, असं खडं बोल सुनावत बाजीराव दराडेंनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांच्यासोबतच शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख यांनी सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे शिंदे गटात झालेल्या मारुती मेंगाळ यांच्या एका पक्षप्रवेशामुळे शेकडो लोकांना पक्षातून बाहेर पडायची वेळ आली. अशी चूक eknath shinde यांनी का केली असावी असा प्रश्न यावेळी उपस्थित होतो.
तुम्ही तालुकामध्ये पक्षप्रवेश करून घेत असता तुम्ही जर संपर्क प्रमुखाला, जिल्हा प्रमुखालाच विश्वासात घेत नसाल तर आम्ही का म्हणून पक्षामध्ये थांबायचं आणि का म्हणून पक्षाचं काम करायचं? मला कोणत्याही पक्षाचे ब्रँड नको आहे. मी स्वतः एकटाच बाजीराव दराडे यापुढे निवडणुकीला सामोरे जाईन, असा इशाराही त्यांनी यावेळी eknath shinde यांना दिला आहे. तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेशासाठी करण्यासाठी बाजीराव दराडे हे इच्छुक असल्याची माहिती आता समोर येत आहे आणि त्यांच्या समवेत असलेल्या हजारो शेकडो पदाधिकारी, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख असे हजारो पदाधिकारी हे सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.